जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीतील सप्तशृंगी कॉलनीत सप्तशृंगी माता ही देवी भागवत तसेच दुर्गा सप्तशती या दोन्ही ग्रंथात उल्लेखलेल्या एकशे आठ पीठांपैकी महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या साडेसात तीन पीठांपैकी ते आद्य शक्तिपीठ आहे. जळगाव शहरात रामेश्वर कॉलनी परिसरात सप्तशृंगी देवीचे मंदिर आहे. या मंदिराची स्थापना चोवीस नऊ नऊ दोन हजार सहा साली करण्यात आली होती. यावर्षी रंगरंगोटी व मंदिरावर आकर्षक रोषणाई देखील करण्यात आली आहे. जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीतील सप्तशृंगी कॉलनीत सप्तशृंगी मातेचे हे मंदिर आहे. या मंदिरात रोज सकाळ संध्याकाळ मातेची आरती परिसरातील भक्तगणांच्या हातून करण्यात येते. सप्तशृंगी मातेचे हे मंदिर सर्वे नंबर दोनशे पासष्ट ऑब्लिक दोनशे सहासष्ट असे आहे. मातेची आरतीला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने हजर असतात. नवरात्र उत्सव हा मातेचा आहे. या मंदिर परिसरात आनंदाचे वातावरण आहे. सप्तशृंगी माताची सेवा अशोक भाऊ सानप हे करतात. या प्रसंगी आशुतोष चुडामन पाटील व मोहन पाटील यांनी काल संध्याकाळी मंदिरात आरती केली आहे. या प्रसंगी यांचा सत्कार केला आहे. आशुभाऊ यांचा सत्कार बबलू पाटील, मोहन भाऊ यांचा सत्कार अशोक भाऊ सानप यांनी केला आहे. या प्रसंगी भरत राणे, सतीश राऊत, बबलू पाटील, राहुल कुलकर्णी, सौरव इंगळे, मंडळाचे सर्व कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. चंद्रकांत पाटील यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.